आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या यशस्वी कारकिर्दीसाठी जिल्हा परिषदेचे माजी सभापती अशोक देवकते यांनी दिल्या शुभेच्छा. स्वर्गीय गणपतराव देशमुख हे एक भारतीय राजकारणी आणि डाव्या विचारसरणीचे नेते होते. महाराष्ट्र विधानसभेवर चौपन्न वर्षे ते सांगोला विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेले. त्यांना लोक प्रेमाने आणि आपुलकीने आबासाहेब म्हणत. समानतेच्या तत्वासह ते आदर्श व्यक्ती मानले जायचे. शेतकरी आणि कामगारांकडून त्यांना भाई म्हणले जात असे. गरीब महिला, मागासलेले शेतकरी, कामगार यांच्यासाठी त्यांनी अनेक लढाया लढल्या. ते नेहमी राज्य वाहतूक वापरत असत, त्यामुळे त्यांना लालपरीचा आमदार म्हटलं गेलं. सर्वाधिक वेळा आमदार होण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत व त्यांच्या कार्याचा व विचारांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचे कार्य त्यांचे नातू आमदार बाबासाहेब देशमुख यांनी हाती घेतले आहे. त्यांच्या यशस्वी कारकिर्दीसाठी जिल्हा परिषदेचे माजी सभापती अशोक देवकते व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमदार बाबासाहेब देशमुख यांचा यथोचित सत्कार केला व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सतीश देवकते उपसरपंच, संजय शेळके, सुभाष देवकते, यल्लप्पा देवकते, राहुल देवकते, अरुण देवकते, आप्पासाहेब पाटील, भगीरथ देवकते, कस्तुरीबाई शेळके, शुभांगी शेळके, तुकाराम मळेवाडी, पंडित मोठे आदींची उपस्थिती होती.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.